मी रामचंद्र धोंडीराम जाधव, राहणार हनुमानवाडी, पोस्ट उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता सोलरची गरज भासण्याचं कारण असं झालं की आता विजेचे दर फार वाढलेले आहेत आणि आपल्या वापरावर त्याचे निर्बंध यायला लागले. थोडंसं त्याचा अभ्यास केल्यानंतर वाटलं की ही योजना चांगली आहे. स्वयंऊर्जेचं निवड करण्याचं कारण एकच, आमच्या गावचे राहुल बापूसो नलवडे त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन त्यावेळेला केलं. त्याच्यानंतर मी एक दोन ठिकाणी सुद्धा चौकशी केलेली होती. आम्हाला विशेष वाटलं की त्यांच्यात कुठंच काही असं काही तफावत किंवा काही आढळलं नाही, त्यांची कामं चांगली आहेत. त्यांना आम्ही फक्त सांगितलं की आपल्याला हा प्रोजेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी माणसं पाठवून सर्वे केला. त्यांचं टीमवर्क किंवा कामाची पद्धत त्यांची फारच वेगळी आहे आणि पद्धतशीर काम आहे. हा प्रोजेक्ट प्रधानमंत्र्यांच्या नावाखाली आहे आणि केंद्राचा प्रोजेक्ट असल्या कारणाने त्याला सबसिडी सुद्धा चांगली आहे आणि नैसर्गिक आहे, प्रदूषण विरहित आहे आणि कायमस्वरूपी आपणाला ती ऊर्जा देणारी आहे. त्याच्यामुळं आपणाला नंतर काही सुद्धा एक खर्च नसणार आहे आणि ही स- सर्वांनीच करण्याची आज गरज आहे, कारण पृथ्वीवर आपल्या प्रदूषण फार वाढलेलं आहे. आपण कोळशानं वीज तयार करतो किंवा हे बाकीचे कुठल्याही साधनं वापरून वीज तयार करण्यापेक्षा सौर ऊर्जेचं एक क्षेत्र चांगलं आहे. त्याच्यामुळे सौर ऊर्जेचं घरी निवड करायला लोकांनी काही एक हरकत नाही.